हे बघा वांगे. हम्म. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण कल्याणमध्ये आहोत, वसंत व्हॅली रोडला, आणि इकडे एक नवीन रेस्टॉरंट ओपन झालेलं आहे, समुद्रकन्या. या रेस्टॉरंटमध्ये आज आपण मच्छी प्लस जेवण कसं आहे ते बघायचं आहे. बघूया तर मच्छी आणि जेवण. हा बघा वसंत व्हॅली रोड आहे आणि या रोडला हे बघा समुद्रकन्या seafood restaurant. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया त्यांची सिटिंग अरेंजमेंट कशी आहे आणि त्यांचं जेवण कसं आहे. आपण आतमध्ये जातोय. एक हे बघा, ही अशी या बाजूला बोर्ड दाखवली आहे समुद्रकन्या. वर बघा नेट आहे, मासे पकडायची जाळी आहे. मस्त इंटिरियर छान आहे. हे वरच्या बाजूला पण सिटिंग आहे, ती पण आपण बघून घेऊया. हे बघा मस्त प्रॉपर सिटिंग केलेली आहे. तरी पंधरा ते वीस माणसं आरामात बसतील. आपण पण वरच बसूया. हे बघा पुढे जाळं लावलेलं आहे. हे बघा असं प्रणाली मावशीत सोबत. प्रणाली मावशी, आपण मालवणीत चालू करूया.
हो चालेल.
हां, तर आपण दोन रेसिपी दाखवतो.
हो.
त्यामध्ये पहिली बोंबील तवा रवा कुरकुरीत, त्याच्यानंतर स्टफ पापलेट.
बोंबील. हां.
मग आपण स्टार्ट करूया.
हो.
तुमचा गाव वांगणी.
वायंगणी गाव.
ओके, तर मग मालवणी नाव बरोबर आहे. समुद्रकन्या यांनी नाव ठेवलेलं आहे, तर बेस्ट नाव आहे माझ्या हिशोबाने.
हो हो हो. हं.
तर आता आपण चालू करूया. फर्स्ट बोंबील चालू करूया मावशी आपण.
हां, मग आता लिंबू लागेल जरा.
ओके, बोंबीलला लिंबू लावूया आपण.
हां, लिंबू आणि मीठ. मी हातानच घालते हा.
हो हो, हातानेच.
मला सवय आहे हाताने घालायची.
हो हो. तर एका प्लेटमध्ये सा साहजिक मतलब आपण तीन किंवा चार बोंबील आपले येतात. मोठे असतील तर तीन, छोटे असतील तर चार.
हां.
तर आपण बोंबलाला मॅरिनेशन करून घेऊया.
तरी आपलं हे हॉटेल उघडून किती दिवस झाले आहे सर? दहा पंधरा दिवस झाले की एक महिना झालो?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. जो वापरला असतो मालवणी मसाला.
मालवणी मसाला, आ- आला पेस्ट.
हं. ही अद्रक लसूणची पेस्ट हा, अद्रक लसूण कोथिंबीर आणि हलकी मिरची,
हा. हो.
हळद,
मिरची पावडर
मिरची पावडर,
आणि धना पावडर.
धना पावडर. तरी मॅरिनेट करून आपण अर्धा तास ठेवूया,
अर्धा तास ठेवला छान होतात मग ते.
टेस्ट चांगली लागते.
टेस्ट चांगली होते. थोडा आला टाकते मिरची पावडर. मालवणी आहे ना, मग त्याला तिखट पाहिजे थोडा.
हम्म. आणि नंतर मग आपण रव्यामध्ये मिक्स करताना त्यामध्ये रवो, तांदळाचा पीठ आणि मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ,
हा, मसाला, मीठ मिक्स करून लावायचं.
हे असे आपण मॅरिनेट करून आता अर्ध्यासाठी ठेवतलो.
हो, तो अर्धा तास झालो का मग करू भाजू.
आणि मग स्टफ्स आपण ही पापलेट बनवतलो त्याच्यामध्ये मग आपण ही जी बारीक कोलंबी वापरतो ना, काय सुंगटा बोलतो आपण त्याला ना, हा, बारीक सुंगटा मसाल्यामध्ये
हा. हो, बारीक करून. हो, सुंगटा. हो. आता ह्याका आगूळ लाव करू, त्याका लिंबू लावला ना, त्याका आगूळ लाव.
ते बोंबलाक आपण हा लिंबू लावलो, पापलेटला आपण
हा, आगूळ लावतो.
आगळ लावतो.
हा, मालवणी पाहिजे.
आपण जास्त आगळ वापरतो तर बांगड्यामध्ये ना, हलको हिवस वास येतो त्याका, त्यासाठी
बांगड्याक लागता. हो, हलको हिवस वास येताना म्हणून आपल्याकडे लावकच होतो लिंबू. आपल्याकडे कोकण जेवढा काम करता तेवढा लिंबू नाही का करी.
आगळ व्हयच.
मालवणी आपला आता.
एका आपण अर्धा तास तसंच ठेवतो मॅरिनेट करू.
हो, आलं लसणाची पेस्ट, मालवणी हम्म.
आणि लास्ट मालवणी मसाला,
हम्म. मिरची पावडर, कलर येऊ जरा,
मिरची पावडर, कलर आणि टेस्ट चांगली येते.
टेस्ट चांगली असता. धना पावडर.
अशा प्रकारे आपण या मॅरिनेट करून ठेवलं.
हो, ठेव.
असे आपण पहिले बोंबील करायला घेऊया ना, तर स्टार्ट आपण बोंबलापासून करतोय.
हो हो
बोंबील आपण तवा रवा करतोय आणि पापलेट डायरेक्ट मसाला फ्राय.
हो. तेल घालते हा.
हो, ठीक आहे.
रवा लावून होते तांदूळ.
रवा लावून घेतोय आपण.
हां,
तरी दहा मिनिटं लाग लागतील आपण.
दहा मिनिटं लागो सुगम याच्यावर ना एकदम.
हां, थोडा वेळ लागत ना कुरकुरीत होतोय.
वेळ लागेल हा, कुरकुरीत होत होईल ना.
हम्म. चलो, हे बघा.
थोडं तेल टाकतोय हा मी.
हम्म. आपण मावशी स्टफ पापलेट बनवायला घेऊया ना.
हो, आता ते भरायचं त्याच्यामध्ये कोलंबी आहे.
हे जी कोलंबीचं आहे ते आपण त्यात भरणार.
हो हो.
ओके. आणि तो आपल्याला आता
आता आपण
हां, ह्याला आपण रवा वगैरे काय लावणार नाही, डायरेक्ट.
हां, डायरेक्ट.
हो, म्हणजे हा मसाला फ्राय होईल.
हां, मसाला फ्राय. आता हाताने टाकायचं. हं?
हम्म.
बस.
हा, बरोबर.
मीठ टाकलं.
हां, गॅस फास्ट करतो. अशा तऱ्हेने आपले वडे झालेले आहेत.
तो झालं ते. तर फर्स्ट आपण बोंबीलपासून स्टार्ट करतोय. हे बघा, तर पहिले आपण बोंबील खाऊन बघूया की बोंबील कसे लागतात ते. फ्रेश आहेत बोंबील, टेस्ट एकदम चांगली लागते. बोंबील नंतर हे बघा, क्रॅब लॉलीपॉप आहेत. बेस्ट आहे क्रॅब लॉलीपॉपची. तर थर्ड वन हे बघा, स्टफ पापलेट आहे, आपण ते बघूया. सगळ्यांनी सांगितलं लिंबू पिळू नको म्हणून, पण हे बघा, त्यासोबत बारीक प्रॉन्स आहेत. हा प्रॉन मसाला सोबत टेस्ट करायचा आहे. पापलेटची एक मजाच वेगळी असते, भारी. तर हे बघा खेकडा मसाला. तर खेकडा मसाल्यामध्ये हे बघा नांगी. हम्म. भारी.
सोबत माझ्यासोबत गौरेश आहे आणि गौरेश आपल्यासोबत चिकन थाली टेस्ट करणार आहे.
हाय.
तर गौरेश, काय सांगशील चिकन थालीमध्ये काय काय आहे?
अ, आपल्या आता त्यांनी जी अ, थाळी दिली आहे, चिकन थाळी, त्याच्यामध्ये आपल्याला इकडे चिकन सुक्का दिला आहे त्यांनी, चिकनची रस्सा दिला आहे, आपली सगळ्यांची फेवरेट सोलकढी त्यांनी दिली आहे, कोकणवासियांची एकदम शानच आहे.
हां, येस, र रस्सा आहे, सोलकडी आहे, येस,
ठीक आहे. त्यानंतर जवळा दिला आहे, वडे आहेत आपल्या कोकणी पद्धतीचे आणि स्पेशली इंद्रायणी राईस दिला त्यांनी आम्हाला.
वडे आहेत, इंद्रायणी राईस आहे.
येस. तर स्टार्ट करू मी?
तू वड्यापासून सुरुवात कर.
शुअर. एकदम आरामात तुकडा येतोय. आपण पहिल्यांदा ना चिकन सुक्का ट्राय करूया. मला खूप आवडतो चिकन सुक्का.
येस,
तर
हाय, चांगली टेस्ट आहे.
मस्त आहे, मस्त मस्त दादा.
आता रश्श्यासोबत एक टेस्ट कर.
शुअर.
तर सगळ्या टायमाला मी टेस्ट करतो, तर ह्या टायमाला मी सांगितलं की
Thank you.
तर गौरेशचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे इंस्टाग्रामवर. गौरेश, सांग काय व्हिडिओ होता तो?
हां, तर ॲक्च्युली नोएल म्हणून, नोएल गोन गॉन क्रेझी हा जो डान्सर आहे इंटरनॅशनल लेवलचा, मग त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची केस.
जो डान्सर आहे. हां, केस. तर त्याचा तू फनी व्हिडिओ बनवलास,
तर तो तर मी त्याच्यावर रँडम असं बोलणं झालं की तो आला इकडे इंडियामध्ये, तर एक फन मोमेंट त्याच्याबरोबर म्हणून मी त्याच्यासोबत एक व्हिडिओ बनवली जी.
तर तू तुझा I D याच्यावर शेअर करशील?
शुअर. माझं इन्स्टाचा I D आहे अ, काशीकांड, K A S H I.
Kashi Kand.
Yes.
Okay,
कांड म्हणजे जे मस्ती कांड आपण करतो त्याला, आणि काशी माझं अ, नाव आहे, गौरेश पण आहे, सो मी दोन्ही वापरतो.
ते ओके ओके,
तर प्रोफाईलला आहे काशीकांड.
गुड. तर सगळ्यांनी तुम्हाला बघायचं असेल त्याचा video, million view, seven million views आहेत त्याला आता आत्ता.
Seven point two million views आहेत, दोन हजार प्लस कॉमेंट्स आहेत आणि अ, एक पाच सहा हजार सेव्ह आहेत.
तर तुम्ही तो तर तुम्ही बघू शकता की तो व्हिडिओ कसा बनला आहे तो. आता आपण Rice taste करूया.
Thank you. हां, नक्की. थोडा स्पून.
येस, इंद्रायणी राईससोबत आपण कसं उकड्या तांदळासोबत खातो ना, मा कोकणी आपण मालवणी आहे.
हा, आपलं युजली कोकणी. आता मी स्वतः कोकणातलाच आहे, मी शिरोड्याचा आहे, वेंगुर्ला.
येस,
वेंगुर्ल्यावरनं एक सात आठ दहा किलोमीटर टू बी म्हणजे प्रिसाइजली. तर आपण
तर बरं वाटलं तू माझ्या व्हिडिओमध्ये आलास, त्यासाठी thank you.
thank you. अरे काय, thank you so much. एक आपण इंद्रायणी राईससोबत त्यांचा रस्सा ट्राय करूया.
चिकन रस्सा ट्राय करूया.
हो,
त्याच्या I Dila follow करा.
नाही, खरंच छान आहे, एकदम घरी बसल्यावर कसं वाटतं.
चल, मस्त.
एक जवळ्यासोबत एक ट्राय करूया का?
येस,
जवळा असं आहे ना की एकदम घरामध्ये काहीच नसलं की लगेच भातासोबत आपण गरम, हा कोकणकर.
तर भातासोबत डायरेक्ट कलसून खाणार आहे आपण.
तर गौरेश, thank you.
मस्त एकदम.
तर मित्रांनो, समुद्रकन्यामधलं जेवण एकदम जबरदस्त. इकडे आम्ही स्टफ पापलेट, बोंबील, क्रॅब लॉलीपॉप आणि चिकन वडे, तर मजा आली खाऊन. प्लस त्यांनी जवला पापड दिलेला, तर टेस्ट एकदम जबरदस्त. तर तुम्हाला इकडचा आस्वाद एकदा घेतला पाहिजे. जेवण एकदम भारी आहे, कोकणी पद्धती, मालवणी पद्धतीचं जेवण आहे. तर एकदा व्हिजिट द्या. ॲड्रेस तुम्हाला पहिलेच सांगितलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.